नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे यूट्यूब चॅनल हिरवळ आणि मी यावरती. मी आहे वैशाली आणि चला आज आपल्याला जी झाडं मिळालेली आहेत, मस्त अशी कटिंग मिळालेली आहेत ते पाहूया. तर पहा, इथं एक एक कटिंग दाखवते मी. हे गुलाबी कलरचं आहे आणि हे जे खाली पहिल्यांदा ठेवले ते पर्पल कलरचं फूल येते त्याला. तर पाहू शकता खूप सारे कटिंग आहेत. शेवंतीचे दोन कलर मिळालेले आहेत, अजून नाईन ओ क्लॉकचे मिळालेले आहेत, जास्वंद मिळालेली आहे, शेवंती मिळालेली आहे, चिनी गुलाब मिळालेला आहे. आणि जवळजवळ हे दहा कटिंग आहेत, प्रत्येक ह्याचे वेगवेगळ्या रंगांचे दोन दोन कटिंग आहेत. आणि हा एक अजून वेगळाच फूल आहे, ते पण खूप छान दिसत होतं झाडावर. मग त्याचे पण कटिंग आणले, पाहते आता ट्राय करून जगते का, कारण कटिंगनी जगते का माहीत नाही मला. हे खूपच दिलेलं आहे त्यांनी. आणि ही एक वेगळी रंगाची शेवंती. आणि इथं गावाकडून आलेलं होतं एक वानवळा म्हणतात तसं, जास्वंदीच्या कटिंग आल्या होत्या, तर त्या पण दिल्यात त्यांनी, मग त्या पण लावते. आणि हे आपल्या गजऱ्यामध्ये जे घालतो आपण बट गोमफरीना, ते त्याचं पर्पल कलरची रोपं आहेत. आणि ही पत्थरचट्टा आहे, पाहू शकता. तर ते आपल्याला आयुर्वेदिक आहे, त्यामुळं ते उपयोगाला येतं घरामध्ये असले तर. किडनी स्टोनमध्ये त्याचा वापर केला जातो, तर त्यासाठी ते देखील आणलं मी दोन. आणि आता हे पाणी देखील वायाला घालवायचं नाही, पाणी मी आता आपल्या क्रेटमध्ये टाकून देते. आणि यामध्ये खूप छान अशी शेपूची भाजी उगवलेली आहे बरं का. चला तर मग आता ही सगळी रोपं आहेत ती लावून घेऊया. आणि मग मस्त अशी आपली रोपं कशी तयार झाले त्याचा अपडेट मी तुम्हाला नक्की देईल. आणि हा रंग मला खूपच आवडला, पर्पल कलर खूपच छान आहे याचा, आणि पांढरा पिवळा पण छान आहे. तीन रंग मिळालेत मला आज चिनी गुलाबामध्ये आणि नाईन ओ क्लॉकमध्ये. आणि शेवंतीचे पण दोन कलर, दोन तीन कलर आहेत. बघू आता पिवळा आला आहे का पांढरा आला आहे का लाल आला आहे, फुलं उमलल्यावर कळेल. चला तर मग धन्यवाद, बाय.